Kolhapur शहराची हद्दवाढ, खंडपीठ यासह वर्षानुवर्ष रखडलेले प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. त्यासाठी केवळ महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच काम करू शकते. त्यामुळं या निवडणुकीत Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातून मनसेचे उमेदवार अभिजीत राऊत यांना निवडून द्यावं असं आवाहन मनसेचे जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी केलं. राजारामपुरी जुना बुधवारपेठ तालीम परिसरातून निघालेल्या प्रचार फेरीत ते बोलत होते. Kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार अभिजीत राऊत यांनी पदयात्रा, कोपरा सभा आणि थेट संपर्कातून प्रचार मोहीम राबवली आहे. नुकतीच राजारामपुरी, बुधवारपेठ, शनिवारपेठ या परिसरातून अभिजीत राऊत यांनी पदयात्रा काढली. या पदयात्रेला नागरिकांनी भरघोस प्रतिसाद दिला. Kolhapur शहराचे प्रश्न वर्षानुवर्ष कायम आहेत, त्यात भर पडतीये. शहराची हद्दवाढ नाही, मूलभूत सुविधा नाहीत, पार्किंग व्यवस्था नाही, पुढील 50 वर्षांचा विचार झालेला नाही. या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी मनसेचे अभिजीत राऊत यांना विधानसभेत पाठवणं गरजेचं आहे, असं आवाहन जिल्हाध्यक्ष राजू दिंडोर्ले यांनी केलं. विरोधकांवर बाष्कळ टीका करण्यापेक्षा आम्ही विकास कामांचा अजेंडा घेऊन या निवडणुकीत उतरलो आहोत. मनसे हा पक्ष कृतीवर विश्वास ठेवतो. राजकारण विरहित कोल्हापुरी कट्टा ही संकल्पना राबवण्याचा आपला मनोदय आहे, असं अभिजीत राऊत यांनी सांगितलं. कोल्हापूरच्या विकासाला चालना देण्यासाठी आपल्याला पाठबळ द्या, असं आवाहन राऊत यांनी केलं. यावेळी उत्तम वंदुरे, अजिंक्य शिंदे, अमित साळुंखे, विजय करजगार, संतोष खटावकर, सूरज कानुगडे, अमित पाटील यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते.